नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. विधानसभेची निवडणूक लढवणार का? माजी आमदार सुरेश लाड यांनी थेट भाष्य टाळलं. कार्यकर्त्यांसाठी भाजपात गेल्याचा दावा. जेजुरी गडावर जाणाऱ्या पायी दिंडीचे दस्तुरी येथे स्वागत. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पुलांच्या बांधकामाचे भूमिपूजन. सुधागडवासियांना मिळणार दर्जेदार आरोग्य सेवा. पाली ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामाचे भूमिपूजन. रसायनी पोलीस ठाण्यात भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती साजरी. पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस पाल्यांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन. माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधून आपल्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांची कामे व्हावीत म्हणून देशात आणि राज्यात सत्तेत असलेला पक्ष निवडल्याचे स्पष्ट केले. आपण ठराविक लोकांसोबत नागपूरमध्ये प्रवेश केला. आपले अन्य सहकारी एक जानेवारीला कर्जतमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश करतील असे सुरेश लाड यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. विधानसभेची निवडणूक लढवणार की नाही हे मात्र लाड यांनी सांगितले नाही. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी सोळा डिसेंबरला नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. उर्वरित कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा एक जानेवारीला कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला असल्याची माहिती सुरेश लाड यांनी दिली आहे.
आता जे काही सहकारी इतर कोणत्याही पक्षामध्ये न जाता जे आमच्या बरोबर राहिलेले आहेत, व्यक्तिगत मैत्रीपोटी प्रेमापोटी जे राहिलेले आहेत त्यांचा प्रवेश एक जानेवारी चोवीस रोजी शेळके मंगल कार्यामध्ये कार्यालयामध्ये दुपारी तीन वाजता.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत एक जानेवारीला शेळके सभागृहात दुपारी तीन वाजता जाहीर पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला आहे. माजी आमदार सुरेश लाड यांना मानणारे विविध पक्षातील कार्यकर्ते यावेळी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पेणचे आमदार रवींद्र पाटील, उरणचे आमदार महेश बालदी, माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यावेळी उपस्थित राहणार असल्याचे सुरेश लाड यांनी सांगितले.
राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर, पेणचे आमदार रवींद्रजी पाटील, पनवेल उरणचे आमदार महेंद्र उमा महेश बालदी, पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील, निरंजन डावखरे व जिल्ह्याचे उत्तर रायगडचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्री कोळी यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते सहकाऱ्यांचा प्रवेश आयोजित केलेला आहे.
सुरेश लाड यांनी यावेळी पत्रकारांशी दिलखुलास संवाद साधला. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना मनमोकळी उत्तर दिली. विधानसभेची निवडणूक लढवणार की नाही यावर थेट भाष्य करणं लाड यांनी टाळलं.
हा, आता तुम्हाला कसं वेगळे अर्थ समजण्याचं एक काय गणित आहे मला कळत नाही. जो कोणी उमेदवार असेल त्याचं मी काम करणार, प्रामाणिकपणे काम करणार.
यावेळी तानाजी चव्हाण, माजी नगराध्यक्ष शरद लाड उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. कोकणासह रायगड, ठाणे जिल्ह्यातील दरवर्षी श्री क्षेत्र आळंदी, पंढरपूर, शिर्डी, जेजुरी, आई एकविरेसह अन्य ठिकाणी आपल्या श्रद्धास्थानांचे दर्शन घेण्यासाठी हजारो वारकरी पालखी आणि दिंड्या काढून जातात. बोरघाटातील दस्तुरी येथे शिंगरोबा कमिटीच्या वतीने येणाऱ्या दिंड्यांचा यथोचित सत्कार करून त्यांच्या विश्रांतीसाठी विशेष सहकार्य आणि नाश्त्याची सोय शिंगरोबा कमिटीच्या माध्यमातून करण्यात येते. अठ्ठावीस डिसेंबर रोजी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामधील हाळ गावातून जेजुरी गडावर श्याम महाराज भाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या पायी पालखीचे दस्तुरी येथे मोठ्या जल्लोषात आणि हरिनामाच्या गजरात स्वागत करण्यात आले. शिंगरोबा कमिटीच्या वतीने केलेले स्वागत पाहून श्याम महाराज भाकरे यांनी संस्थापक अध्यक्ष बबन शेडगे आणि सर्व पदाधिकारी सदस्यांचे आभार मानत शुभ आशीर्वाद दिले.
या प्रसंगी राष्ट्रवादीचे युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, माजी नगरसेवक मनीष यादव, चावणी उपसरपंच सुखदेव भोसले, सदस्य संदीप चिंचवडे, सामाजिक कार्यकर्ते विनायक तेलवणे, शिंगरोबा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बबन शेडगे, बबन जानकर, प्रथमेश शेडगे, भाऊ शेडगे, हनुमंत बुरुमकर, विठ्ठल बोडेकर, हरिचंद्र वाघमारे, रामदास चिंचवडे, आकाश चिंचवडे, निलेश चिंचवडे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पेण तालुक्यातील भोगावती आणि बाळगंगा नदीवरील विविध ठिकाणच्या पुलांच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. तालुक्यातील एकूण पाच ठिकाणी हे बांधकाम करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत आमदार रवींद्र पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, ॲडव्होकेट निलिमा पाटील, पालिकेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, पेण. दहा वर्षांहून अधिक काळ प्रलंबित असलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या कामाला मागील दीड महिन्यांपासून सुरुवात झाली आहे. काम सुरू झाल्यावर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ग्रामीण रुग्णालय मुख्य इमारत आणि कर्मचारी निवासस्थान बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भाजपा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, जिल्हा सरचिटणीस गीता पालरेचा, जिल्हा उपाध्यक्ष आलाप मेहता, सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, तहसीलदार उत्तम कुंभार, नगराध्यक्षा प्रणाली शेळके, उपनगर अध्यक्ष आरिफ मनियार, मुख्याधिकारी विद्या येरुणकर, नगरसेवक गणेश सावंत, नगरसेवक पराग मेहता, नगरसेविका जुईली ठोंबरे, नगरसेविका प्रतीक्षा पालांडे, पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण उपस्थित होते.
औषधाविना, अन्नाविना तुम्हाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश दिसला. परंतु भारत देशामध्ये आदरणीय पंतप्रधानांनी ऐंशी कोटी लोकांना कुठेही कोणीही कुटुंबामध्ये उपाशी राहू नये या दृष्टिकोनातून मोफत धान्य हे देण्याची व्यवस्था ही तयार केली. हे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, पाली.
रसायनी पोलीस ठाण्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय अधिकारी विक्रम कदम, सरपंच उमा मुंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि खालापूर पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनानुसार रसायनी पोलीस स्टेशनचे सुशोभीकरण यशस्वीपणे संपन्न झाल्याने पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि रसायनीतील प्रतिष्ठित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. Navi Mumbai police आयुक्तालयातर्फे पोलीस पाल्यांसाठी अभिनव उपक्रम राबवत रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. नेरूळमधील आगरी कोळी भवनमध्ये या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शंभरपेक्षा अधिक कंपन्या रोजगार देणार आहेत. या रोजगार मेळाव्यात दोन हजार पेक्षा अधिक पोलीस पाल्यांनी नोंदणी केली आहे. यासोबतच रोजगाराची संधी वारंवार उपलब्ध व्हावी म्हणून एम पोलीस जॉब नावाचं ॲप लॉन्च करण्यात आले असून या माध्यमातून देखील पोलीस पाल्य रोजगाराची विविध संधी शोधू शकतात.
या ठिकाणी आपण एक रोजगार मेळावाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा अधिक कंपन्या ऑफर लेटर्स किंवा त्यांच्या ओपनिंग्स घेऊन या ठिकाणी आलेल्या आहेत आणि जवळजवळ दोन एक हजार पोलीस पाल्य यांनी या ठिकाणी अप्लाय केलेलं आहे. ह्यासाठी जी प्रक्रिया आता लागते आहे की त्यांचे वेगवेगळ्या केबिन्समध्ये त्यांचे इंटरव्ह्यूज, त्यांची पात्रता ह्या सर्व गोष्टींचं परीक्षण होऊन ज योग्य कर्मचारी मिळाल्यानंतर त्यांना या ठिकाणी ऑफर लेटर्स देणं अभिप्रेत आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.